ट्रकमधून सामान उतरवता उतरवता स्वरा थकून चूर झाली होती. खरं तर हे काम पॅकर्सवाल्यांचं होतं, पण आपलं आयुष्यभराचं जपलेलं घरखुंट एका ट्रकमध्ये सामावताना पाहणं आणि मग धावत चाललेल्या त्या ट्रकचे हलकेच इतके धक्के सहन करणं हे काही कमी धैर्याचं काम नव्हतं. ट्रक सुरक्षितपणे नव्या शहरात पोहोचेपर्यंत तिचं मन त्याच्यामध्येच अडकून पडलं होतं. स्वरासाठी हे काही नवीन नव्हतं. बदलीचा त्रास ती लहानपणापासूनच आपल्या वडिलांबरोबर सहन करत आली होती. हो, हा त्रासच, कारण जे सहन करतात तेच त्याचं खरं दुःख जाणतात. स्वराला हे बदल अजिबात आवडत नसत, कारण स्थानांतरामुळे होणारे परिणाम तिला चांगलेच माहीत होते. बाकी सगळ्या गोष्टींची तिला तितकीशी पर्वा नव्हती, पण एक गोष्ट मात्र तिला असह्य वाटायची. जुने मित्र एका क्षणात सुटून जात, ओळखीचे चेहरे परके होत आणि पुन्हा नव्या शहरात तंबू उभारावा लागत असे. नवं शहर, नवी जागा, नवी माणसं, सगळं तिला काटेरी वाटायचं. नव्या शहरात तिला एकही ओळखीचा चेहरा दिसत नव्हता. बोलावं कोणाला? घरात बोलावं कोणाला? नव्या शहराचं, नव्या घराचं एकटेपण तिला सतत कुरतडत होतं. अमेय म्हणजे तिचा नवरा याला काहीच फरक पडत नसे. त्यांना आले आले ड्युटी जॉईन करायची, कामात रमून जायचं. अगदी हाच प्रकार मुलगा अनय आणि सिया यांचाही होता. तेही नवीन शाळेत पुस्तकांमध्ये रमून जात आणि घरात उरायची तर स्वरा एकटी. तिला एकटेपणा खूप बोचायचा, पण नव्या तंत्रज्ञानाने त्यावर मलमपट्टी केली होती. मोबाईल, फेसबुक, व्हॉट्सॲप या सर्व गोष्टी तिला आधार वाटत होत्या. चार भिंतींच्या आत बसूनही मनातील भाव व्यक्त करण्याची ताकद या साधनांत होती. एके दिवशी रोजच्याप्रमाणे ती फोन हातात घेऊन बसली आणि तिने एक फ्रेंड रिक्वेस्ट पाहिली. विक्रांत जोशी. नाव पाहताच ती दचकली. प्रोफाईल उघडल्यावर तर ती आनंदाने उचंबळून आली. अरे, हा तर माझ्यासोबत शिकणारा विक्रांत. बाबांच्या तातडीच्या बदलीमुळे ती कोणालाही आपला पत्ता देऊ शकली नव्हती. फेअरवेलनंतर ती कधीच त्या जुन्या मित्रांना भेटलीच नव्हती. मनातल्या एका कोपऱ्यात अजूनही सारं बालपण तिनं जपून ठेवलं होतं आणि आज विक्रांतची रिक्वेस्ट तिथे येऊन बसली. तिचं मन आनंदाने भरून आलं आणि तिने लगेच रिक्वेस्ट स्वीकारली. गप्पांचा सिलसिला सुरू झाला. भूतकाळाच्या आठवणीत ते दोघे डुंबून जात होते. बोलता बोलता तिला कळलं की विक्रांत ह्याच शहरात आणि अगदी जवळच राहतो. ही गोष्ट तिनं अमेयला सांगितली तर तो म्हणाला, वा, तू तर कायम म्हणायचीस की माझे मित्र आहेत पण तुझे कोणी नाहीत. आता खुश ना? एखाद्या दिवशी घरात बोलव.
एक दिवस स्वराने विक्रांतला घरी येण्याचं बोलावलं. मग भेटीगाठीही वाढल्या. विक्रांत वेळ मिळाला की येऊन जाई. विक्रांत अनेकदा एकटाच येई. एकदा अमेयने विचारले, "अरे, वहिनी आणि मुलांना पण घेऊन यायचं ना?" विक्रांत हसला आणि म्हणाला, "आणतोच ना, जर ते इथे असते तर." अमेय थोडा चकित झाला. "काय, अजून लग्न नाही का केलं?" स्वराने सांगितलं होतं की विक्रांत विवाहित आहे आणि एका मुलाचा बापही आहे. विक्रांत हसत म्हणाला, "म्हणजे प्रिया आणि आमचा मुलगा अद्याप इथे शिफ्ट झालेले नाहीयेत. शाळेच्या ॲडमिशनमुळे थांबावं लागलं." मग सगळ्यांची चांगली मैत्री जमली. इतकी की अनेकदा विक्रांत विनानिमंत्रणही जेवणाच्या वेळेला येत असे. स्वरालाही त्याचा सहवास आवडत असे. एकदा जेवताना स्वरा आग्रहानं चपाती वाढत होती. विक्रांत नकार देत होता. तेव्हा अमेयनं हसत म्हटलं, "खा भाऊ, मला तर ही एवढी खुशामत करत नाही." बोलण्यात काही नव्हतं, पण स्वराच्या मनाला ती सूचना वाटली. पतीपत्नीच्या नात्यातल्या छोट्या गोष्टी कधीकधी फार मोठ्या गुंत्यागुंतीला जन्म देतात हे तिला माहीत होतं. त्यानंतर तिनं स्वतःच्या वागणुकीत जास्त सतर्कता ठेवली. एके संध्याकाळी अमेय घरी आले आणि म्हणाले, "स्वरा, मला कंपनीतून 15 दिवस अमेरिकेला जावं लागेल. नव्या शहरात तुला सोडून जाण्याचं वाईट वाटतंय, पण पर्याय नाही." हे ऐकताच स्वराला काळजी आणि भीतीने वेढलं. "अजून तर मी इथे सगळं जुळवूनही घेतलं नाही. आसपासच्यांना कोणी जाणत नाही. 15 दिवस एकटी कशी राहू?" अमेयनं तिला समजावलं, "तू सांभाळू शकतेस. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे." दुसऱ्या दिवशी अमेय परदेशी गेले आणि स्वरा मुलांसह एकटी झाली. बाबांच्या अनुपस्थितीत अनय आणि सिया दोघेही उदास. विशेषतः सिया तर सतत "पापा कधी येतील?" अशी विचारत होती. एके संध्याकाळी सियाला ताप आला. रात्री अचानक ती कळवळली. ताप 104 होता. स्वरा घाबरली. तिने अमेयाला फोन लावला. अमेयाने घाईघाईत सांगितलं, "घाबरू नकोस, लगेच डॉक्टरांकडे घेऊन जा." "पण रात्रीचे 12 वाजलेत. गाडी खराब आहे, शेजारी पाजारी नाहीयेत, मी कोणालाही ओळखत नाही." "विक्रांतला फोन कर, तो नक्की मदत करेल." स्वरा थोडी दचकली. "इतक्या रात्री? मी कसं तरी." अमेय ठाम आवाजात म्हणाला, "हे वेळ विचार करण्याचा नाही. सिया आजारी आहे, विक्रांत चांगला माणूस आहे. तू फोन कर. हे माझं सांगणं नाही, आदेश आहे." स्वराला ते योग्य वाटलं, पण मनात काहूर उठलं.
तिनं फोन केला, पण कॉल कट झाला. परत केला, पुन्हा कट झाला. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. स्वरा थरथरली. एकाच वेळी लँडलाईनचा फोनही वाजला. हॅलो स्वरा, मी विक्रांत, दार उघड, मी बाहेरच उभा आहे. स्वरा थक्क झाली. विक्रांतने फोन उचललाच नव्हता, मग तो आला कसा? तिनं दार उघडलं. विक्रांत आत धावत आला. सिया कुठे आहे?
त्याने सियाला उचललं. चल, घर लॉक कर, आपण डॉक्टरांकडे निघू. गाडी चालवताना विक्रांत म्हणाला, आज नशीबवान आहे की अम्याचा फोन मी उचलला, नाहीतर रात्री तर फोन ऑफ ठेवतो मी. स्वराला समजलं, तिच्या कॉलपूर्वीच अम्याने विक्रांतला फोन केला होता. डॉक्टरांकडे दाखवून औषधे घेऊन त्यांनी सियाला घरी परत नेलं. स्वराने अम्याला फोन केला. ती भावूक आवाजात म्हणाली, धन्यवाद, आमच्यावर इतका विश्वास ठेवलात म्हणून. माझ्यापेक्षाही जास्त तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता असं वाटतंय. अमेयच्या आवाजात प्रेम भरून आलं. हे धन्यवादाचं नातं नाही स्वरा, हे प्रेमाचं नातं आहे. तूही तर मला परदेशात इतक्या विश्वासाने पाठवतेस की मी परत येईन, तर मलाही तुझ्यावर तितकाच विश्वास ठेवण्याचा अधिकार नाही का?